36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अतिवृष्टीचे पंचनामे संपूर्ण कर्जमाफी पंचनामे पीक विमा छत्रपती.
झालेच पाहिजे. झालीच पाहिजे. झालेच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी गंगापूर तहसील कार्यालय येथे शेतकरी कृती समितीच्या वतीनं फटाके फोडून दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी तहसीलदार गंगापूर यांना गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागण्याबाबत निवेदन दिले होते. परंतु तब्बल 8 दिवस झाले तरी झोपलेल्या तहसील प्रशासनानं कोणतीही कार्यवाही केली नसल्याचं गावकऱ्यांना समजलं. त्यामुळे त्यांनी या प्रशासनाला जागं करण्यासाठी दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता फटाके फोडून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे गंगापूर तालुक्यातील सर्व मंडळांचा जून ते आजपर्यंत महावेध पर्जन्यमान अहवाल सार्वजनिक करावा. ज्या मंडळात जून ते आजपर्यंत 24 तासात 65 मिमीपेक्षा जास्त पाऊस झाला असे त्या मंडळांच्या नुकसानीचा अहवाल नुकसान भरपाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवण्यात यावा. डोणगाव मंडळाचे स्वयंचलित पर्जन्यमान यंत्र सदोष असल्याने ते स्थलांतरित करण्याचा निर्णय तत्कालीन तहसील यांनी घेतला होता. परंतु आजपर्यंत स्थलांतर न झाल्यामुळे त्याद्वारे मोजमाप झालेले पर्जन्यमान योग्य नसल्यामुळे डोणगाव मंडळात अनेक गावात शेतामध्ये पाणी साचल्यामुळे अतिवृष्टी झाल्याचं निष्पन्न होत आहे. त्यामुळे डोणगाव मंडळाचा अतिवृष्टी झाल्याचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवावा. नव्यानेच पुनर्रचना झालेल्या जामगाव, आसेगाव आणि खासगाव मंडळामध्ये पर्जन्यमान यंत्र बसवण्यात आले नाहीये. त्या मंडळामध्ये इतर अतिवृष्टी झालेल्या मंडळांप्रमाणे नुकसानीचा अहवाल पाठवण्यात यावा. ज्या मंडळात अतिवृष्टी झाली आहे, डोणगाव मंडळासह अशा मंडळात पीक विमाधारक शेतकऱ्यांना 25% अग्रिम देण्यासाठीचा अहवाल चोलामंडलम कृषी विमा कंपनीला देण्यात यावा. खरीप हंगाम सुरू असल्यानं शेतकऱ्यांच्या ऑफलाईन तक्रारी कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना स्वीकारून पोच देण्यासाठी आदेशित कराव्या, अशा विविध मागण्यांसाठी हे निवेदन देण्यात आलंय. या निवेदनामध्ये इंजिनियर महेशभाई गुजर, राहुल ढोले, अण्णासाहेब जाधव, गणेश शिरसाट, विनोद काळे, मुस्ताक पटेल, किशोर परभणे, मंगेश भणगे, विजय निरफळ, विक्रम पंडित, समदभाई पठाण, राधेश्याम कोले, ज्ञानेश्वर सुरासे, राजेश शेळके, बापू शेळके यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सावंत, पोलीस अंमलदार जारलवाल नागलोत यांच्या वतीनं बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आज गंगापूर तहसील कार्यालयात शेतकरी कृती समितीच्या वतीने आम्ही 27 ऑगस्ट रोजी एक निवेदन दिलं होतं की बा ऑगस्ट महिन्यामध्ये जी झालेली अतिवृष्टी त्यांचे पंचनामे करायचे आदेश मान्य तहसीलदारांनी द्यावं, परंतु तहसीलदार हजर नसल्यामुळे आम्ही नाही का खुर्चीला निवेदन दिलं होतं. परंतु 8 दिवस झाले तरी अतिवृष्टी झाली, बरंचसं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याचे आदेश त्यांनी दिले नाही. त्यामुळे आज नाही का आम्ही त्यांना फटाके फोडो आंदोलनाचा इशारा दिला होता आणि ते आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आता आमची विनंती आहे की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं. मध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती आहे, पर्जन्यमान यंत्रामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला असेल त्या ठिकाणचे पंचनामे करावे. बऱ्याच मंडळामध्ये पर्जन्यमान यंत्र नाही, त्या ठिकाणी पावसाची नोंद झालेली ही चुकीची आहे. त्यामुळे सरसकट गंगापूर तालुक्यातल्या संपूर्ण 12 मंडळाचे पंचनामे करून त्याचा अहवाल शासन दरबारी पाठवावा आणि आम्हाला जसं सरकारने घोषित केलेलं त्याप्रमाणे सरसकट अनुदानाची रक्कम आमच्या गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरसकट मागणी आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.